नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर काळे, I K Tech मराठीमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट बनवतो, म्हणजे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाअंतर्गत आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट बनवतो. ते अपडेट म्हणजे नवीन नोंदणी व नूतनीकरणासंदर्भात एक नवीन अपडेट आलेली त्या वेबसाईटवर. ती माहिती आपण इथं थोडक्यात बघूयात. मग त्यासाठी मला ते माहिती बघण्यासाठी कामगाराच्या या वेबसाईटवर यावं लागेल. या वेबसाईटची लिंक तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. Maha B O C W dot in या वेबसाईटवर यावं लागेल. इथे आल्यानंतर समोर आपला असा काही इंटरफेस असेल, तुम्ही इथं बघू शकता. नोंदणी व नू नूतनीकरण संदर्भात एक नवीन सूचना इथं देण्यात आलेली आहे. त्या सूचनेसंदर्भात आपण इथं माहिती बघूया. इथून बघू शकता, मंडळाच्या आदेश आदेशानुसार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्री डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात येत आहे. बांधकाम कामगारांना आपले नोंदणी व नूतनीकरण व लाभाचे अर्ज आता ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू श शकतील. तर मध्यंतरी ऑनलाईन नोंदणी व नूतनीकरण बंद करण्यात आलं आले होते. तर आता पुन्हा नव्याने नोंदणी व नूतनीकरण अर्ज सुरू करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता, अर्ज भरलेल्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी कामगाराने आपल्या सोयीची तारीख आपल्याला निवडायची आहे. आता जर तुम्ही जर ऑनलाईन नोंदणी व नूतनीकरण केले असेल तर तुम्हाला व्हेरिफिकेशनसाठी तारीख सिलेक्ट करावं आणि तारीख सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुम्हाला तुमचं जो काय तो सुविधा केंद्र असेल ते केंद्रावर तुम्हाला जायचं आहे. तुम्ही बघू शकता, सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून या तारखे तारखा निवडीची सुविधा दिलेली आहे. निवडलेल्या तारखेस मूळ कागदपत्रासह निवडलेल्या सुविधा केंद्रावर आपल्याला हजर राहायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता, ठरलेल्या तारखेस व दिनांक हजर न राहिल्यास अर्ज नामंजूर करण्यात येतील अशी आपल्याला माहिती दिली. समजा यावेळेस तुम्ही एखाद्या वेळेस ऑनलाईन नोंदणी व नूतनीकरणासाठी जर फॉर्म ॲप्लिकेशन केला असेल, त्यासाठी तुम्हाला व्हेरिफिकेशनसाठी जर जायचं असेल, तुम्ही जी तारीख सिलेक्ट केली आहे त्या तारखेलाच तुम्हाला तिथं जायचं आहे आणि नाही गेल्यानंतर तुम्ही तिथून तुमचा अर्ज बादसुद्धा होऊ शकतो असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता पुढे लाभार्थ्याच्या कागदपत्राची पडताळणी जागा व जागा व तारे तारीख निवडण्याबाबतच आपल्याला काही माहिती दिली. तुम्ही बघू शकता, ज्या लोकांनी I W B M S प्रणालीमध्ये कागदपत्राच्या पडताळणीसाठी अगोदरच तारीख घेतलेली आहे त्यांची ती तारीख रद्द करण्यात आलेली आहे. हा तुम्ही बघू शकता, यापूर्वी जर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने जर ता तारीख घेतली असेल आणि तुम्हाला जरा ते तिथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जाय साठी जर जायचं असेल तर तुम्हाला पुन्हा आता नव्याने नोंदणी करणं गरजेचं आहे. नव्याने नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ती तारीख सिलेक्ट करायची, त्यानंतर तुम्हाला जायचं आहे. यापूर्वी ते तुम्ही ज्या तारखा सिलेक्ट केलेल्या आहे त्या रद्द करण्यात आलेल्या असं त्यांनी आपली माहिती दिलेली आहे. आता ते कामगार भरलेल्या लाभाच्या लाभाच्या अर्जाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंक लिंकवरून नवीन तारीख निवडू शकतात. तर आता तुम्हाला समजा तुम्ही यापूर्वी जर अर्ज केला असेल तर काही कारणास्तव रद्द करण्यात आला तर तुम्हाला नवीन तारीख इथं सिलेक्ट करायला सांगितलेलं आहे. त्यानंतर रद्द झालेल्या तारखेऐवजी नवीन तारीख निवडण्यासाठी चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर तुम्हाला सिस्टीम तुम्हाला तुमची नोंदणी क्रमांक विचारेल. नोंदणी क्रमांक भरल्यावर तुम्ही रजिस्टर केलेल्या मोबाईलवर ओ टी पी येईल. तो ओ टी पी पडताळण्यानंतर तुम्हाला ज्या लाभार्थीच्या अर्जाची तारीख बदलायची आहे त्या त्याचा पोचपावती क्रमांक भरायचा आहे. त्यानंतर तुम्ही कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व दिनांक निवडू शकता. त्यानंतर अर्ज प्रणालीमध्ये सबमिट करू शकता. अशा पद्धतीने ही नवीन एक अपडेट होती. आजचा हा असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असेच आपल्या चॅनलचे नवीन नोटिफिकेशन बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन अपडेट्ससह.